राज्यात गेल्या काही दिवसांपासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी वारंवार उपोषण असेल, आंदोलन असेल हे होताना पाहायला मिळत आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन असेल, उपोषण असेल हे करताना पाहायला मिळत आहे. मात्र आज मराठा समाजाचा एक आक्रमक भूमिका, आक्रमक पवित्रा आज मातोश्री बाहेर पाहायला मिळाला. तो म्हणजे मातोश्री बाहेर मराठा क्रांती मोर्चाच्या अनेक कार्यकर्त्यांनी गर्दी करत आंदोलन केलं होतं. उद्धव ठाकरे यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतची आपली भूमिका स्पष्ट करावी, याशिवाय ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावं का याबाबतची उद्धव ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी घेऊन त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं. या आंदोलनाच्या वेळेला जर पाहायला गेलं तर ज्यांच्या नेतृत्वाखाली मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलकांनी आंदोलन केलं ते म्हणजे रमेश केरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन हे मातोश्री बाहेर केलं. मात्र हे जे रमेश केरे पाटील हे भाजपचे नेते असल्याचा आरोप Ambadas Danve यांनी केला, कारण ज्यावेळेला आंदोलन सुरू होतं त्यावेळेला Ambadas Danve यांनी मध्यस्थी करत मातोश्री बाहेर ज्या आंदोलकांना आले होते त्यांच्यासमोर एकटे ते उभे होते. त्यावेळेला त्यांनी रमेश केरे पाटील हे भाजपचे नेते असलेले भाजपकडून आल्याचं त्यांनी म्हटलं होतं. याशिवाय वारंवार जर आपण पाहतो त्यांनी असा सुद्धा हल्लाबोल त्यावेळी केला की रमेश केरे पाटील हे मंत्रालयामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांच्या चेंबरमध्ये वारंवार पाहायला मिळत होते, त्यामुळे कुठेतरी भाजपकडूनच ते या ठिकाणी आल्याचा आरोप हा Ambadas Danve यांनी केलाय. त्यामुळे या सगळ्यावरती आता जर आपण पाहायला गेलं तर आंदोलन एकीकडे होत असताना मराठा आंदोलकांची जी मागणी आहे ती म्हणजे ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावं, त्यामुळे या मागणीवरती उद्धव ठाकरेंचं भूमिका काय या संदर्भातली मागणी जाणून घेण्यासाठी, त्यांची भूमिका जाणून घेण्यासाठी खरं तर आंदोलक त्या ठिकाणी जमले होते. यानंतर खरं तर आपण पाहतोय की उद्धव ठाकरे यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेत आपली भूमिका जी ती स्पष्ट केली. त्यांच्यानुसार ज्या प्रकारे मराठा आंदोलक असतील किंवा ओबीसी आंदोलक असतील हे राज्यामध्ये आपापसांमध्ये वाद होताना पाहायला मिळत आहे, तर त्यांनी असा वाद करू नये, कारण जो आरक्षणाचा मुद्दा आहे, आरक्षणाची मर्यादा वाढवावी की नाही वाढवावी याचा जो प्रश्न आहे तो नक्कीच संसदेमध्ये सुटण्यासारखा आहे. त्यामुळे दिल्लीमध्ये आपण जाऊया, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊया आणि त्यांनाच या मार्गावरती या प्रश्नावरती तोडगा काढायला सांगूया, अशा प्रकारचं वक्तव्य आणि अशा प्रकारची भूमिका जी आहे ती उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेत स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे या सगळ्यावरती आता नेमका मराठा आंदोलकांचा हा जो मोर्चा, जो आता सध्या आंदोलन आपण पाहतोय जे मातोश्रीवरती होताना पाहायला मिळत आहे ते थांबणार का? आणि जसं आपण पाहतोय की उद्धव ठाकरे यांनी भूमिका स्पष्ट केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नेमके या मराठा आंदोलनाच्या भूमिकेवरती असेल, मराठा आंदोलनाच्या मागणीवरती असेल, आरक्षणासंदर्भातील जी मागणी आहे त्यावरती एकंदरीत स्पष्टीकरण देणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.